बातमी आहे Shirdi तून. साईबाबांच्या Shirdi मध्ये महापरिक्रमेचा जागर पाहायला मिळतोय. प्रत्येक वर्षी तेरा फेब्रुवारीला खंडोबा मंदिरातनं चौदा किलोमीटरची परिक्रमा सुरू होते. यंदा देखील पहाटेपासूनच भाविकांचा मेळा Shirdi मध्ये परिक्रमेमध्ये दाखल झालेला पाहायला मिळाला. साईंच्या रथाची महाआरती होऊन परिक्रमेला प्रस्थान झालं. लाखभर भाविक या परिक्रमेमध्ये पायी निघाले. मोठ्या भक्तिमय वातावरणात देश विदेशातून आलेले भाविक साईंच्या Shirdi ची ही परिक्रमा करतायत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुनील दवंगे यांनी.
ज्या ज्या मार्गावर साईबाबांनी आपला प्रवास केला त्या चौदा किलोमीटरच्या Shirdi च्या सीमेवरती तेरा फेब्रुवारीला Shirdi परिक्रमेचं आयोजन केलं जातं. यंदा देखील ही जी परिक्रमा आहे ही पहाटे साधारण सव्वा पाच वाजेपासून परिक्रमेला सुरुवात झालेली आहे. साईबाबांच्या आओसाई खंडोबा मंदिरापासून या परिक्रमाची सुरुवात होते आणि लाखभरापेक्षा जास्त भाविक जे आहे ते या ठिकाणी सहभागी झाले. आपण या ठिकाणी पाहू शकतो की अत्यंत सुंदर अशी आरती करत खंडोबा मंदिरापासून ही परिक्रमा निघलेली आहे. उत्तर आणि दक्षिण भारतातून भाविक जे ते या ठिकाणी दाखल होतात. विदेशातून देखील भाविक Shirdi परिक्रमेसाठी दाखल होतात. एकंदरीत जर बघितलं तर परिक्रमेला एक आगळं वेगळं स्वरूप या ठिकाणी पाहायला मिळतंय. परिक्रमाचे आयोजक जे Shirdi Shirdi clean and clean Shirdi चे काही आयोजक आपल्यासोबत आहेत. काय सांगाल की कशा पद्धतीनं परिक्रमेचं आयोजन असतं?
सर, हे परिक्रमेचं सहावं वर्ष आहे. दोन हजार वीस मध्ये प्रथमतः परिक्रमेची सुरुवात झाली होती. त्या परिक्रमेत पहिल्यांदा पंधरा हजार लोक होते. हे सहावं वर्ष आहे आणि या वर्षी एक लाखापेक्षा जास्त भक्त सहभागी झालेले आहेत. सकाळी साडेपाच वाजता बाबांच्या मंदिरातील काकड आरती संपल्यानंतर या ठिकाणी महंत रामगिरी महाराज, महंत काशिकानंद महाराज, साई संस्थानचे कार्यकारी गाडीलकर साहेब, नगर परिषदेचे सीओ साहेब आणि उभे संत महंतांच्या उपस्थितीमध्ये खंडोबा मंदिरामध्ये ज्या ठिकाणी बाबा प्रथमतः आले होते त्या ठिकाणी प्रथमतः बाबांची आरती झाल्यानंतर त्या परिक्रमेला सुरुवात झाली आहे. भारतामधून आणि भारताच्या बाहेरून साधारणतः तीन देशातून तीन भारताच्या बाहेर तीन देशातून लोक या ठिकाणी सम्मिलित झालेले आहेत. महिला पुरुष झालेले आहेत. एकंदरीत भारतातून सोळा प्रकारचे रथ साईबाबांच्या या परिक्रमेमध्ये सहभागी झालेले आहेत. देश विदेशातील अनेक वाद्य आणि संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न झालेला आहे. या ठिकाणी या परिसरातल्या सर्व शाळा ज्या आहेत त्या शाळांचे रथ या सर्व सहभागी झालेले आहेत आणि अतिशय उल्हासित अशा प्रकारची परिक्रमा होत आहे. या भक्तांना कोण
एकंदरीत जर बघितलं एकंदरीत जर बघितलं अगं उल्हासित वातावरणात आणि साईबाबांचा नामाचा जयघोष करत शाळेंच्या विविध चित्ररथ, लाखभरापेक्षा जास्त भाविक, चौदा किलोमीटरचा प्रवास आणि साईबाबांनी ज्या मार्गावरती आपल्या हयातीमध्ये परिक्रमा केली होती त्याच मार्गावरती आता भाविक जे आहे मोठ्या उत्साहात ही परिक्रमा करताना दिसून येत आहे. पहाटे निघालेली ही परिक्रमा साईबाबांच्या मध्यान्ह आरतीला हिचा साईबाबांच्या समाधी मंदिराजवळ समारोप होणार आहे. Sunil Davange, N D T V Marathi, Shirdi, Ahilyanagar.